जुन्नर तालुक्यातील शेतकरी हा आपल्या चक्क शेतात सोडतोय काय कारण आहे पाहूया आपण हा स्पेशल रिपोर्ट एकीकडे एक एक साप दिसला तर सगळ्यांची पळती भुई थोडी होते परंतु एका शेतकऱ्याने आपल्या उसाच्या शेतामध्ये धामण जातीचे साप सोडले आहेत काय कारण आहे पाहूया आपण माझं नाव अनुराग प्रवीण शेटे राहणार उदापूर तालुका जुन्नर पुणे वाळ्यासारांकून कायम आपण दामन जातीचे साप घेत असतो उसात सोडण्यासाठी आपलं आठ नऊ एकर ऊसे तर उसाचं उसात सोडण्याचं कारण एवढंच त्या सापापासून काही आपल्याला त्रास नसतो किंवा तो साप आधीच विषारी नाही चावला तरी काही होत नाही थोडक्यात तेव्हा आपण समजा पाणी भरत असलो काय वाजलं तरी तो ऑटोमॅटिक आधीच पळून गेलेला असतो त्याच्यामुळे आपण ते उसात सोडतो उसात सोडल्याचा फायदा असा आहे का तुमचे बांध असतील कडला आता पाणी कसं उसाला आपण पंधरा पंधरा दिवसाला पाणी सोडतो बेगा पडतात उंदरं उकळी काढतात उंदरं आहे ना तो साप एका टायमाला दोन दोन तीन तीन उंदरं खातो त्याच्यामुळे ते उसात सोडल्यामुळे आपल्याला दामन असा रिझल्ट सापडला आहे का बीळ तर नाही उंदीर पण नाही पण टनेजला पण वाढतं कारण ऊ उंदराने जर ऊस करतानाच नाही तर ऊस वाळतं नाही आणि ऊस न वाळल्यामुळे टनेज जास्त भरतं म्हणून मी दरवर्षी आपलं नाही का आपलं आठ नऊ एकर ऊस असतोच पाच एकर सहा एकर कधी आठ असं त्या पद्धतीत मग आपण कायमस्वरूपी ना दरवर्षी दोन तीन दामणी सोडितच असतो वा वायाळसरे सर्प सर मित्र त्यांना फोन केला का ते देत असतात आपल्याला कंटिन्यू ऊसात सोडण्यासाठी आपल्याला दामणी त्यामुळे वायाळ सरांचं काय नाही पण समजा शेतकऱ्यांकडे असं ऊस तर त्यांनी उलटं त्या दामण असा पाळलाच पाहिजे ना असं मला तरी वाटतं ब एका टायमाला पाच पाच सहा असा उंदरं खात असा आणि ऊसात तर पाहिजेनच त्याच्यापासून काही इजा नाही बाबा आणि तो मुळातच मला असं वाटतं का तो नाही का आपण समजा पाणीवर झालं खडबडलं तरी तो साप पळून जातो भित्रा साप आहे थोडक्यात पण विषारी नाही त्याच्यामुळं तो साम सापापासून आपला फायदा शेतकऱ्यांना हाय नक्कीच सगळ्या शेतकऱ्यांनी ऊसात दामण सोडावी अशी वाटत घराच्या आजूबाजूला आलं तर न मारता त्यांना जाऊन देऊ हा म्हणजे आजूबाजूच्या परिसरात ते असतील तर दामणीचं प्रमाण जर असेल तर उंदरांचं प्रमाण फार आहे पण तो विषारी नसेल समजा कुठं लई अडचण येत असं राहायचे त्यांना फोन करा त्यांचा नंबर ते सांगतील त्यांचा नंबर तिथं तुम्हाला भेटनच त्यांचा नंबर साधला तर ते पकडून आणतील बरं अशा ठिकाणी सुटतील चांगल्या ठिकाणी एक सर्प मित्र म्हणून तुम्ही काय संदेश द्याल जसं यांनी मला दोन ते तीन फोन करून यावेळेस सात महिन्यापासून मला दोन ते तीन फोन केले आणि सांगितलं की आपल्या इथं उंदरांचं प्रमाण थोडं वाढलं आहे तर तुम्ही दोन तीन धामण घेऊन या आणि माझ्या क्षेत्रात सोडा ही फार महत्त्वाची गोष्ट आहे शेतकऱ्यांसाठी फार महत्त्वाचा सल्ला आहे यांच्यासारख्या शेतकऱ्यांकडून कारण का तर उंदरांचं प्रमाण जर वाढतं आहे तर तुमच्या शेतीचे नुकसान नक्कीच होणार आहे आणि ती कुठेतरी टाळण्यासाठी अशी आपल्या आजूबाजूला जर धामण साप बिगरविषारी साप जर न असतील तर त्यांना मारू नका आणि ते परिसरातच राहू द्या कारण त्यांचं राहणं तुमच्यासाठी अत्यंत फायदेशीर राहणार आहे त्याच्यामुळं तुमच्या इथलं शेतीचं उत्पन्न घटणार नाही ही फार महत्त्वाची गोष्ट आहे हा विषारी सापाच्या बाबतीत आपण त्यांना पकडून दूर नेऊ सोडतोय फॉरेस्टमध्ये तो विषय वेगळा आहे पण बिगर विषारी साप आपल्या आजूबाजूला पाहिजेत यांच्यासारखंच यांच्यासारखे विचार सगळ्या शेतकऱ्यांचे असतील तर नक्कीच फायदा होईल सगळ्या शेतकऱ्यांना आणि सापांना सर्व मी शेतकऱ्यांचा जो मित्र म्हटलं आहे ना ते ही बाब कुठंतरी आता ही असं coupon hote